आपणाला सर्रास ऐकायला मिळते, काय भाजी केलात म्हटलं की टोमॅटोची भाजी, टोमॅटोची चटणी. हे ऐकून थकून गेलात ना तुम्हीसुद्धा आणि खाऊनसुद्धा थकून गेलात. तर मग आज वेगळ्या प्रकारचं टोमॅटोचं लोणचं म्हणा, चटणी म्हणा, काही म्हणा, खूप छान लागेल. रोटी, चपाती, डोसा, इडली कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. ही चटणी एक नंबर खायला आणि चवीलासुद्धा खूप छान झालेली आहे. नक्की करून बघा. चला मग बघूया व्हिडिओ. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे मनापासून आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आता हे काय आहे म्हणताल तर सर्वांनाच माहीत आहे टोमॅटो आहेत. तर टोमॅटोचं आता आपल्याला वाटते टोमॅटोचं सार करतो, चटणी करतो, काही करतो, पण आज वेगळ्या प्रकारचे जे लोणच्या टाईपचं आहे आणि हे साऊथ इंडियन लोक आंध्रामध्ये खूप करतात ही अशी टोमॅटोचं चटणी म्हणून, आणि ही भातासोबत ते खूप आवडीनंही खातात आणि छानही होते. तर आपण कशा प्रकारे करायचं तेही बघूया आईच्या पद्धतीनं. तर चला मग आम्ही साऊथ इंडियन पद्धतीनं असे घट्ट लाल टोमॅटो घ्यायचे छानपैकी, आणि ते जास्तही असं पिवळे राहू नये, लाल बुंद राहावं असे मस्त आणि घट्ट राहावं. तर हे बघा आता आपण टोमॅटोही कापून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे कापायचं ते. असे किती तुम्ही बघून ओळखलं असेल. हे बघा टोमॅटो किती सुंदर आहेत, एकदम मस्त. आणि हे असे करून घ्यायचे, फक्त एकातून दोन फाक्या, एकातून दोन फाक्या करून घ्यायच्या ह्याच्या. असे आपण आपल्याला लागले तेवढे टमाटे करून घेऊ आता आपण. तर बघू शकता मी अशा प्रकारे टमाटे छानपैकी चिरून घेतलेले आहेत. असे फक्त एकातून दोन, एकातून दोन फाक्या करायच्या आणि हे जे तोंड यांचे जे राहतात ना ते देठ असलेलं ते काढून टाकायचं. म्हणलं तर आता आपण ह्याला कढईमध्ये मी गॅसवरती दाखवायला होते आईला. तर इथं बघू शकता आईनं मस्त कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे टोमॅटो बघा आईनं कशा प्रकारे ठेवत आहे. सगळ्यांना तसं थोडं थोडं त्यांना असं पालथे घालायचे त्याच्यावरती. हे बघा अशा प्रकारे छान ते वाफून निघतात. आता ह्याला पाण्यात घालायचं नाही, अशा प्रकारे करायचं. आम्ही हे सगळं करून घेतो. आणि आता ह्याच्यावरती आपण छानपैकी झाकण ठेवून घेऊया. आणि थोडीशी बेडकी मिरच्यासुद्धा टाकून घेत आहे आई, म्हणलं तर छान कलर येते त्याला. आणखी वरून लसणाच्या पाकळ्या थोडीशी टाकायच्या मध्ये, खूप छान होते एकदम मस्त. ह्याच्यावरती आपण असं झाकण लावून ठेवूया, बघूया आता मग मी दाखवते तुम्हाला. तर खाल्ला असाल, चटणी खाल्ला असाल, पण अशाही पद्धतीचं हे लोणचं आहे टोमॅटोचं, हे थोडं दिवस टिकतंय आणि खायला पण छान लागते. भात गरम गरम करायचं मस्त, त्याच्यावर लोणचं कालवून खायचं, खूप छान लागतंय. चपाती कशासोबत जरी आपण पुसून खाल्लं ना खूप छान लागते.
आता ह्याला आपण छानपैकी थंड करून घेऊया, कशात तर काढून घेऊया आणि काढून थंड करायला ठेवूया मस्त पंख्याखाली ते. आता छान बघा तुम्ही किती मस्त का एकदम गाळ झालेले आहे टोमॅटो. हे बघा त्याच्यावरचे हे बघा असे जे काचोळी असते, म्हणजे त्याची काचोळी म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता ते सांगा. टमाट्यावरची साल अलामत अलामत अशी काढून घ्यायची, एकदम असं मऊ मऊ मलईसारखं होतंय ते टोमॅटोचं लोणचं, म्हणून तसं काढून घ्यायची. तुम्हाला काढू वाटत नसली तर न काढा, पण आम्ही काढलेली आहे. हे बघा तसं अलामत निघते ती, त्याला काही होत नाही. वाटण्याची पद्धत दाखवते मी, खूप जणांना तर येत असेल तरी मी सांगते. हे बघा थोडीशी जिरे टाकून घेतलेले आहेत मध्ये, हे बघा मध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामधली जी आपण थंड करायला ठेवली आहे त्याच्यातली लाल मिरची उचलून आता ह्याच्यामध्ये टाकायची आपण. आणि हे लसूणही टाकून घ्यायचे, लसूण थोडीशी शेंगदाणे सुद्धा टाकली होती आईनं, ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. मी असं मिरची छान कुटून घेतलेली आहे मध्ये, मिरची आणि जिरा. आता बघू शकता आता आपण छान हे सगळे टोमॅटो जे आहेत ना थंड झालेले ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्तपैकी वाटून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊया. बघू शकता तीच कढई आईनं धुवून घेतलेली आहे आणि आता छान तेल तापलेलं आहे. इथं बघा मेथ्या, जिरे आणि मोहरी हे 3 वस्तू टाका तुम्ही, खूप छान होते. ह्याची चवच खूप भारी येते आणि खाल्ल्यानंतर म्हणताल तुम्ही की कशी झाली होती टोमॅटोचं तुमचं लोणचं, चटणी काही म्हणा. आणि आता जे आपण ती वाटून घेतलेलं आहे ना ते आपण हळूवारपणाने टाकूया, हाताला सांभाळून घेऊन टाका. छान एकदम जिरा मोहरी कशी छान 8 दिवस महिनाभर छान टिकतंय, ह्याला काहीच होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवला तर छान महिनाभर टिकतंय. रोज घ्यायचं आणि बिना पाण्याचा चमचा सर्वांना माहीतच आहे, पाणी लागू देण्यासारखं असा चमच्यामध्ये छान बुडवून काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे छान बघा किती मस्त एकदम छान त्या तेलामध्ये आपण ह्याच्यावरती जरा झाकूया. शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आणि थोडासा गुळाचा खडा टाका म्हणलं तर चव बॅलन्स होते त्याची. आणि टोमॅटो जास्त आंबट असले तर लिंबाचा रस टाकू नका आणि जर टमाटे थोडेसे सप्पक असले तर लिंबाचा रस टाका. हे मीठ आणि हळद टाकून घेतलेलं आहे ना. आणखी थोडीशी बेडकी मिरची पावडर टाकत आहे आई, आणि आपली तिखट मिरची पावडरही थोडीशी तरी टाकाय. तुम्ही बघू शकता आई की नाही काळे मिरे जिरे ह्याची पावडर करून घेतलेली आहे, ती सुद्धा थोडीशी टाका. काळे मिरे जे असतात ना, काळे मिरे आणि जिरे दोन्हीची पावडर टाका थोडीशी, छान होते एकदम, चव इतकी भारी येते की नाही तुम्ही पुन्हा म्हणताल ह्याला. बघा तुम्ही हे बघा आता शिजून शिजून त्याचं छान तेलामध्ये ते जितकं छान शिजलं ना तितकं जास्त टिकतंय. हे बघा अशा प्रकारे कलर बघा किती सुंदर आहे. हे बघा किती छान येऊ लागले कलर ह्याला. आता ह्याला छान आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून आता 10 मिनिट 12 मिनिट झालेले आहेत आणि आता थोडंसं कढईपासून सोडायला लागले आणि एकदम छान हे बघा असं असं होतं येतात. आणि सुरुवातीला कलर कसं होतं ना, आता किती सुंदर आलेला आहे त्याला कलर बघा. आपण टाकून घ्यायचं लिंबाचा रस, थोडंसंच टाकायचं, एक अर्धे लिंबाचा रस आहे हे. तर बघू शकता किती मस्त. लास्टला आता गॅस बंद करायचा म्हणलं की टाका. एकदम छान त्याच्यामध्ये थोडीशी आंबट चव येते. टमाटे आंबटच राहत नाहीत आजकाल, त्यामुळे असं करायचं. आणि तिखटंही थोडंसं तर हे छान आपण ह्याला थोडंसं झाकण ठेवून थोडं एक ठेवूया, मग पुन्हा मी तुम्हाला दाखवते. लोणचं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला आहे आणि एकदम मस्त झालेलं आहे लोणचं. आता हे तुम्ही वरी ठेवा, नसता सरळ फ्रीजमध्ये ठेवा. रोज सकाळी मुलांना देऊ शकता तुम्ही. रोटी, चपाती, पराठा कशालाही लावून द्या, ते मुलं एकदम मस्त खातील. छान त्यांना चपातीला लावून रोल करून देऊ शकता. नाहीतर चहाच्या वेळेस आपण कशासोबतही खाऊ शकतो, पुरी पराठा कशासोबतही खूप छान लागते, एकदम आवडीनं खातील सर्वजण. आणि तोंडी लावण्यासाठी भात वरणासोबत सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हे लोणचं नक्की एक वेळेस करून खा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.